बीड जिल्हा काँग्रेसमधील आता मरगळ दूर होईल अशी चर्चा होत आहे. बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तालुका अध्यक्षाची आज निवडी जाहीर करण्यात आल्या. ज्येष्ठ काँग्रेसचे नेते अशोक पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. अंबाजोगाई तालुका काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी पत्रकार अभिजीत लोमटे यांची आज निवड केली. या निवडीच्या नंतर अंबेजोगाईमध्ये विविध संस्था, कार्यकर्ते, पत्रकार यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये अंबेजोगाई तालुक्यात, शहरात काँग्रेस वाढवण्याचे मनोदय व्यक्त केला आहे. आता पाहू पुढे काँग्रेसला आलेली मरगळ दूर होती की काय.
अंबाजोगाई हा काँग्रेसचा गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून बालेकिल्ला राहिलेला आहे. या बालेकिल्ल्यात पस्तीस ते तीस वर्षापासून अंबाजोगाईत नगर परिषदेत सत्ता आहे. मात्र मागील काही काळात अनेक नेते काँग्रेस पक्षाला सोडून गेले. या काँग्रेस पक्षात मरगळ आलेली दिसत असतानाच माझ्यासारख्या सामान्य घरातील नवतरुणांना माननीय खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री आदरणीय अशोकरावजी पाटील साहेब, आदित्यदादा पाटील, तसेच अ, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे यांनी मला अंबाजोगाई तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो मी सामर्थपणे पार पाडील आणि अंबाजोगाई हा काँग्रेसचा बाला बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्लाच राहील यासाठी प्रयत्न करेल.